अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की स्वामींचे असे कुठले विचार आहेत की ज्याच्यामुळे आपलं जीवन बदलेल, आपण ते आपल्या आयुष्यामध्ये आचरणामध्ये आणले, त्यांचे जे संदेश आहेत ते जर आपण थोडे थोडे जरी आचरणात आणले ना आपल्या आयुष्यामध्ये तरी आपलं जीवन बदलण्यास हळूहळू सुरुवात होईल. तर पहिली गोष्ट अशी आहे की तुम्ही कितीही उंच व्हा किंवा कितीही मोठे व्हा, पण तुमची जमिनीवर पाय राहिले पाहिजेत. तुम्ही सर्वसामान्य लोकांशी बोलताना नम्रपणे, प्रेमाने, आपुलकीने बोललं पाहिजे. कुणाला तुम्ही असा मुद्दामून त्रास नाही दिला पाहिजे. एखाद्याची एखादी दुःखी नसा असेल तर नाही का सवय असते माणसाला त्याचं ते दुःख उकरून काढायची किंवा त्याला तोच विषय सारखा बोलून त्रास देण्याची, तर हे पण नाही केलं पाहिजे. मग तो त्रास त्या त्याच्या पण ज्या व्यक्तीशी तुम्ही बोलता किंवा ज्याला तुम्ही त्रास द्यायचा प्रयत्न करता त्याच्या पण आत्म्यामध्ये परमात्म्याचा वास असतो. त्यामुळे ते आपण नकळतपणे आपल्याकडून त्या गोष्टी होतात, कधी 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 जाणून बुजून होतात. पण जर तुम्ही खरंच स्वामी सेवेकरी असाल ना तर तुम्हाला इतरांचं दुःख दिसेल, त्या दुःखाची तुम्हाला पण जाणीव असेल. तुम्ही ते मुद्दामून त्या गोष्टी नाही करणार. तुम्ही उलटं त्याला असं म्हणजे नाही का त्याची साथ द्याल, त्याला त्या दुःखातून बाहेर येण्यासाठीचा मार्ग दाखवाल किंवा त्याच्याशी गोडीने आपुलकीने बोलाल. त्याला मुद्दाम तुम्ही त्रास कधीच देऊ शकत नाही, का तर स्वामी भक्त असा असूच शकत नाही. स्वामी किती प्रेमळ आहेत तसंच त्यांचा स्वामी भक्त पण प्रेमळ असतो. स्वामी प्रत्येकाला किती चुका केल्या तरी त्याच्या भक्तावर स्वामी कधीच म्हणजे हे होत नाहीत, रागवत नाहीत किंवा त्यांना शिक्षा करत नाहीत. केली तरी अगदी सौम्य असते. मग त्यांच्यात किती माया प्रेम आहे. तर मग तुम्ही स्वामी भक्त म्हणून तुमच्यात थोडासा तरी बदल होणं गरजेचं आहे. हे एक गोष्ट आहे. आणि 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 दुसरी एक गोष्ट म्हणजे प्राणीमात्र किंवा मुके जनावरं असतात, पशुपक्षी असतात, श्वान असतं, त्यांना पण तुम्ही म्हणजे नाही का एक जीव आहे ह्या दृष्टीने तुम्ही त्यांच्याकडं बघितलं पाहिजे, प्रेमाने बघितलं पाहिजे, आपुलकीने बघितलं पाहिजे. म्हणजे काही काही ठिकाणी खूप म्हणजे आपण त्या गोष्टीचा विचार पण नाही करू शकत, अशा गोष्टी मुक्या प्राण्याबरोबर पण होतात. त्यांना मारलं जातं, खायला दिलं जात नाही. मग ह्या पण गोष्टी तुम्ही संवेदनशील व्हाय होणं खूप गरजेचं आहे. तुमच्या मनामध्ये प्रेमभाव, आपुलकी, दुसऱ्याबरोबर चांगलं व्हावं ही मनात कल्पना येणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. नुसतं आपण नाही का मी स्वामी भक्त मिरवू नये लोकात, ते तुमच्या कृतीतून पण दिसलं पाहिजे, तुमच्या वागण्या बोलण्यातून दिसलं पाहिजे. तुम्ही परत परोपकार, एखाद्याला गरज आहे तर तुम्ही अवश्य तुम्हाला ज्या गोष्टी शक्य आहेत त्या तुम्ही त्या केल्या पाहिजेत.
आईवडिलांना आदर दिला पाहिजे, घरातल्या मोठ्या माणसांशी. हा ठीक आहे, तुमचं मत तुम्ही मांडा, पण थोडं सौम्य भाषेत मांडा, मोठ्या आवाजामध्ये नका बोलू, थोडं सौम्यमध्ये बोला किंवा समजून सांगायचा प्रयत्न करा. समजून घेतात व्यक्ती हळूहळू, थोड्या थोड्या दिवसांनी समजून घ्यायचा ते प्रयत्न करतात. हे एक गोष्ट आहे. आणि दुसरी एक म्हणजे ना, तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास पाहिजे. कुठलं पण तुम्ही कार्य करताना मग तुम्ही जर वाईट कार्य जर करत असाल तर हे तुम्ही डोक्यात ठेवलं पाहिजे की स्वामी मला बघतात ते. असं नाही की तुम्ही फक्त जे चांगलं कृत्य करताय त्या कृत्यच स्वामी बघतात, असं नाही. तुम्ही वाईट कृत्य जे करताना तिथं पण स्वामींचं लक्ष असतं. मग आपल्याला सारखं भान पाहिजे की आपण जे करतोय आयुष्यामध्ये किंवा आपण दररोजच्या आयुष्यात जे काही गोष्टी करतोय, स्वामींचं आपल्यावर लक्ष आहे, ते आपल्याकडे बघतात ते. मग ह्या गोष्टीनुसार तुम्ही जर आयुष्यामध्ये वागला, आणि सगळ्यात मोठं म्हणजे गोष्ट ना, तुम्ही स्वामींच्या नामस्मरणात राहा. तुम्ही कुठल्याही सेवा तुम्हाला जमत नसेल, काही नसेल, अजिबात गिल्ट वाटून देऊ नका. आजकाल यूट्यूब यूट्यूबला भरपूर म्हणजे सांगतात तोडगे तोटके, हे करा ते करा ते करा, काही नाही केलं तरी चालेल तुम्ही. मी तर म्हणते फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढं सोपी स्वामींची सेवा आहे, फक्त तेवढी करा. तुमच्याकडे अक्षरशः माळ जरी नसेल ना तरी तुम्ही एका जागेवर बसा पाच मिनटं, फक्त श्री स्वामी समर्थ त्यांच्याशी एकरूप होऊन तेवढीच तुम्ही सेवा करा. काहीही तुम्हाला बाकीचं करायची गरज नाही आहे. खरं सांगते, काही करू नका, फक्त श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. तुम्ही खरंच जे स्वामींचे भक्त आहेत ना, म्हणजे खूप त्यांच्या गु सारामृता म्हणा मध्ये म्हणा, गुरुचरित्रात, स्वामी लीला अमृतामध्ये, हे कुठले पण अध्याय तुम्ही त्यांचे चाळून घ्या, ते वाचून घ्या. त्या प्रत्येक अध्यायाला अर्थ आहे, तो तो तुम्ही समजून घ्या स्वतःची स्वतः. तुम्ही कुणाच्याही गोष्टीला बळी पडू नका, तुमचं स्वतःची बुद्धी वापरा आणि त्या बुद्धीनुसार तुम्ही स्वामींची सेवा करा. नुसतं तुम्ही मी हे केलं मी ते केलं आणि तुमच्या पदरात काहीच नाही पडलं असं होते. ह्यानं हे केलं की मग आप हा व्हिडिओ आला की नाही, एखादा आला हा तोटका करा किंवा ही सेवा करा, की तुम्ही त्याच्या पाठीमागं पळता. स्वामींचं स्वामींना जे नामस्मरण पाहिजे, जे तुम्ही त्यांना वेळ दिला पाहिजे ते बाजूला राहतं आणि तुम्ही त्या गोष्टीच्या पाठीमागं पळता. तुम्ही कधीतरी शांत बसून विचार केलाय का स्वामींना खरंच काय पाहिजे? आता आत्ता पण स्वामींचं खरंच करणारे किंवा खूप मनाभावाने करणारे जे लोक आहेत ना, किंवा जे खरंच म्हणजे खूप आपण महात्मे म्हणू शकू, महात्मा किंवा मोठी लोकं आहेत, खूप म्हणजे खूप वर्ष त्यांनी स्वामी अख्खं आयुष्य स्वामी सेवेत घालवले, ते जर तर कधी तुम्हाला भेटले कुठं त्यांची मूळ म्हणजे तुम्हाला वेळ आली नशिबाने स्वामींच्या कृपेने जर तुम्ही त्यांना भेटला किंवा त्यांचं काय ऐकायला भेटलं तर ते सुद्धा फक्त हेच सांगतात, तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा.
मला ना एवढ्या वर्षामध्ये आत्ता समजलं की फक्त स्वामींची सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण आहे. तुम्ही सारामृत वाचा, परत परत वाचा. ते वाचल्यानंतर काय होतं, आपण स्वामींशी एकरूप होतो. हा, पण तुम्हाला वेळ भेटला तर वाचा. स्वामी असं म्हणत नाही तुमचे कामं धंदे सोडून सगळं माझ्यापाशी येऊन बसा, काही म्हणत नाहीत. तुम्ही सगळं करता करता फक्त स्वामींचं नामस्मरण करा, त्यांना ते प्रिय आहे. असं नाही की तुम्ही सगळं सोडा, घर संसार सोडा, वेळ बाकीचा तुमचा जे तुमची दररोज दररोजची महत्त्वाची कामं सोडा आणि हेच करत बसा, त्यांना आवडणार नाही स्वामींना. तुम्ही जाता येता त्यांचं नामस्मरण करा आणि तुमचं तुमचं जे कर्तव्य आहे, तुमचं घरा बाबतीत जे कर्तव्य आहे ते पूर्ण करा, त्याच्याबरोबर माझं पण नामस्मरण करा. असं त्यांना, असा भक्त त्यांना आवडतो. सगळं सोडून बसायला आपण संसारिक माणसं आहेत, त्यामुळे स्वामींना त्याचे पण कितीतरी उदाहरणं अशी दिलेली आहेत की घर सांभाळून माझी सेवा म्हणजे करता येते स्वामींची सेवा. सगळं करता करता करायचं स्वामी स्वामींचं नामस्मरण. त्यांच्या नामस्मरणाला कुठले काळाचं वेळेचं बंधन नाही, विटाळ नाही, चांडाळ नाही, काही नाही. तुम्ही कुठल्याही वेळेला तुम्हाला अक्षरशः झोपेतून जाग जरी आली तरी तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा. स्वामींना तो सुद्धा भक्त खूप प्रिय आहे. फक्त हे सगळं करताना तुमचं मन खूप शुद्ध, खूप पवित्र पाहिजे. तुम्ही एक मारलेली हाक स्वामींपर्यंत पोहोचते. तुम्हाला खरंच बाकीच्या गोष्टी काही करायची गरज नाही. तुम्ही हे फक्त करून बघा, तुमच्या मनाला विचारून बघा, खरंच मी कुठली अशी सेवा करू की स्वामींपर्यंत मी पोहोचेल. स्वामींपर्यंत तर सगळेच सगळी पोहोचतात अक्षरशः. म्हणजे नाही का तुम्ही दो दिवसातनं ते एकदा एकदा पाच मिनटं माझ्यासाठी द्या म्हणतात, फक्त शांत बसून तुम्ही नामस्मरण करा. मी तर ना आयुष्यात खूप बाकी काही मी तर म्हणणार जास्त मी काही केलेलं नाही आहे, का तर फॅमिली आहे, सगळं सांभाळून जर बघायचं म्हटलं ना, मला नामस्मरण खूप आवडतं आणि मला जमतं. त्या नामस्मरणाच्या ह्याच्यावर मला स्वामींनी मला भरभरून सगळं दिले, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्यात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. का तर मी लई गोष्टीला तोडेन तोडगेन तोटक्याला मी जास्त मानत पण नाही. स्वामींनी पण सांगितलेलं आहे, तुमच्या बुद्धीचा वापर करा प्रत्येक गोष्टी, सगळ्यांवरती विश्वास नका ठेवू. का तर आजकाल सगळं फसवं पण जग आहे. चांगली लोकं आहेत पण चांगल्या लोकांबरोबर वा आपल्याला फसवणारी पण आहेत. त्यामुळे आपण कुणाला काही बोलायचं नाही, फक्त आपल्याला काय पाहिजे, आपल्याला काय करता येईल ते आपण करायचं. तसंच स्वामींच्या सेवेत सुद्धा तुम्हाला खूप पैसा खर्च करायची गरज नाही, खूप काही वस्तू घ्यायची गरज नाही, काही करायची गरज नाही. स्वामींचा फोटो असेल, स्वामींची छोटीशी मूर्ती असेल, खूप झालं मंदिरामध्ये. आणि आपले कुलदैवत जेवढे तुम्ही दे आपले आहेत, जुने आपले देव आहेत तेवढे, आणि स्वामी महाराज आपले कुलदैवत, महालक्ष्मी माता वगैरे थोडे आपण जे करतो आपले कुलदैवत, तुळजाभवानी असते, खंडेराय असतो, एवढ्या स्वामींचा एक फोटो किंवा स्वामींची मूर्ती, सगळ्या देवांचं करायचं, को सगळ्यांना गणपतीची एक मूर्ती, हे थोडंसंच ठेवा, काही जास्त वाढवायची गरज नाही आहे, थोडंसंच करा. स्वामींचा फक्त फोटो असेल नसेल तरी पण चालेल कधी कधी, तर मनामध्ये आहेत ना तुमच्या स्वामी, बस ना मग.
आणि मग त्यातलं काय आपण एक छोटा फोटो तर घेऊ शकतो, मूर्ती घेऊ शकतो. आजकाल हे एवढा खर्च आणि तेवढा खर्च, मग काय होतं तुमच्या मनामध्ये मग निर्माण होतं मी हे घेतलं नाही मग म्हणजे माझी सेवा पूर्णत्वाला गेली का, मी ती केलं नाही. पहिल्या काळात तुम्ही विचार करा, ह्या सगळ्या गोष्टी होत्या का? तरी ते लोक श्रीमंत झालेच ना, श्रीमंत झाले, पैसा कमवला त्यांनी, उलट संस्कार छान दिले. आजकाल खूप भेटतं सगळीकडे, सगळे स्टॉलच येतं, मूर्त्यांचे म्हणू नका, वस्त्रांचे म्हणू नका, खूप आहेत खूप. मग आपल्याला काय होतं ते आपण त्या घेण्याच्या भानगडीमध्ये पडतो आणि आपली खरी श्रद्धा बाजूला राहते. कृष्णाला फक्त तुळस वाहिली तरी कृष्ण खुश होतो. मग त्यांनी मग असं असं आहे का ह्याच्यातून की तुम्ही खूप सगळं मोठं मोठं घेतलं म्हणजेच महालक्ष्मी प्रसन्न होईल, सगळे प्रसन्न होतील किंवा स्वामी प प्रसन्न होतील? नाही. तुम्ही सुदामाचे सुद्धा पोहे कृष्णाला गोड लागले. मनात शंका आणू नका. आणि लोक करतात ना ते आपल्याला करायचं नाही आहे. आपल्याला काय आवडतं, आपल्याला काय झेपेन, आपण ते करायचं. खूप नियमधर्म सांगतात ते आत्ता. मग ते स्वामींची सेवा बाजूला राहती राहती, इतर देवांची सेवा बाजूला राहती आणि आपण ना त्या नियमधर्माच्या पाठीमागं पळतो, नुसतं नियमधर्मच करतो. हे आणा म्हटलं की ते आणायचं, ते आणा म्हटलं की ते आणायचं. हे मी पण केलेलं आहे, पण मी त्याच्यातून शिकले. मी पण चुक चुकले म्हणणार नाही, पण तेव्हा होते नवीन नवीन, एवढं समजत नव्हतं, केलं सगळं केलं. पण मी नंतर ना एका ठिकाणी पोहोचले, पोहोचल्याच्या नंतर मला वाटलं खरंच स्वामींना हे हवं आहे का? मग मी ना त्यांचे खूप म्हणजे स्वामी लीला अमृत ऐकलं, वाचलं, परत सारामृत वाचलं, परत खूप म्हणजे त्यांचे जेवढं काही मला ऐकता येईल, वाचायला भेटेल, मी तेवढं तेवढं सगळं ऐकलं. परत जे मोठे जे स्वामींचं खरंच खूप वर्षापासून करतात ना, मी त्यांच्याशी फोनवर पण कॉन्टॅक्ट करून मी बोलले त्यांच्याशी, प्रयत्न केला मला नंबर भेटेल तसा. मग त्यांनी तर मला सांगितलं अक्षरशः तुम्ही ना स्वामींना आजोबा म्हणा, फक्त स्वामींचं नामस्मरण करा. ते एवढे मोठे आहेत ना, आता मी त्यांचं नाव नाही घेऊ शकत, पण ते म्हटलं, मी त्यांना विचारलं, म्हटलं मग मी कशी स्वामी सेवा करू, मग म्हणजे मी पण ह्या भ्रमात होते, हे सगळं करू, मग हे करू, ते करू, ते करू, ते क त्याच्यात वेळ जायचा, तरी पण माझ्या मनाला शांती भेटत नव्हती. मग मी एक दिवस हा असंच सर्च केलं, मला नंबर सापडला, एका ताईकडून भेटला. म्हटलं अगं पण ते उचलत नाहीत, बघ तुला म्हणजे त्यांनी उचलला तुझा नंबर तर तू बोल म्हणे, बोलतात ते काका खूप वयस्कर आहेत. मग मी नंबर लागला, मी स्वामींना सांगितलं स्वामी आज मला काही करून तुम्ही मला मार्ग दाखवा. मी तो फोन नंबर प त्यांनी दोन लगेच रिंगमध्ये उचलला, दोनच रिंग वाजले असतील की लगेच हा बोला म्हणले, खूप वयस्कर आहे. मी नमस्कार घातला, श्री स्वामी समर्थ म्हटले. ते पण पुढून एवढा सुंदर आवाजामध्ये अक्षरशः वाटलं स्वामी बोलतात ते. म्हणले श्री स्वामी समर्थ. म्हटलं काका मी कशी स्वामी सेवा करू, म्हटलं मी एवढं सगळं म्हणजे केलं आहे, पण तरी पण मला कुठंतरी असं म्हणजे नाही काही खंत आहे की माझी सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचते का, मला एक समाधान नाही भेटत आहे का म्हणे असं. तर मग म्हटले मी ते एवढे मोठे आहेत ना अक्षरशः म्हणजे त्यांना सगळे संकेत देतात स्वामी, आणि त्याचे पुढे नाही येत पण मीडियाच्या पुढे, पण ते खरं स्वामी भक्त आहेत. मग त्यांना मी विचारल्याच्यानंतर मग ते म्हटले अगं मी तुला काय सांगणार म्हणे स्वामी सेवा कशी करू म्हणे, मलाच अजून कळलेली नाही आहे. पण तुला खरं सांगू का म्हणे, त्यांना फक्त तू स्वामी आजोबा म्हण म्हणे, स्वामी महाराज म्हण, स्वामी आजोबा म्हण आणि फक्त नामस्मरण कर म्हटले, काही करू नको बाकीचं. आणि काय माहिती मला ते ऐकल्याच्या नंतर ना माझ्या डोक्यात असा प्रकाश पडला आणि मी त्याच्यावर खूप विचार केला. मग सगळे आपण ग्रंथ वाचतो ना, त्याच्यातले अर्थ समजून घ्यायचा थोडा थोडा प्रयत्न केला. तर मग त्या प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामींनी काय सांगितले, नामस्मरणात किती गोष्टीत नामस्मरणच सांगितले. मग मी तेव्हापासून ना खरं सांगू का, नामस्मरणावर म्हणजे नामस्मरणच करत राहते, बाकी जास्त काही करत नाही. आरतीला वगैरे जाते आणि नामस्मरण करते. ह्याच्या व्यतिरिक्त मी आत्ता सध्या तरी काही करत नाही आणि मला नाही वाटत की काही करण्याची गरज आहे. तुम्ही नामस्मरण केलं ना खूप महत्त्वाचं आहे. आता मी माझ्या व्हिडिओमध्ये पण प्रत्येक गोष्टीला सांगते की तुम्ही नामस्मरण करा, तुमच्या वागण्यामध्ये बोलण्यामध्ये बदल करा. हे म्हणजे हे प्रॅक्टिकल आहे. हे डोळे उघडून तुम्ही स्वामींची सेवा करा. डोळे बंद आंधळ्या डोळ्यांनी करू नका किंवा म्हणजे नाही का विश्वास प्रत्येक गोष्टीवर नका ठेवू. असं काय होतं, भरकटला जाता आणि स्वामींची सेवा बाजूला राहते, बाकीच्या गोष्टी तुम्ही खूप गुंतता. तर तुम्हाला जर हे असे माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.